नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत, ज्यामध्ये free courses, premium group, paid courses अशा सर्व्हिसेसचा समावेश आहे. त्याचबरोबर आपण दररोज सकाळी जे लाईव्ह मार्केट सेशन घेतो, जे सकाळी नऊ वाजल्यापासून साडेदहा वाजेपर्यंत असतं, त्या सेशनचे जे अलर्ट आहेत ते सुद्धा आपण ॲपच्या नोटिफिकेशन मार्फत देत असतो. आणि ह्या नोटिफिकेशनचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही बरोबर सकाळी नऊ वाजता जर त्या नोटिफिकेशनवर क्लिक केलं आणि त्यातल्या जॉईन बटनवर क्लिक केलं तर आपल्या लाईव्ह सेशनला डायरेक्टली तुम्ही अटेंड करू शकता. तर अशा पद्धतीनं आपण ॲपच्या माध्यमातून हळूहळू एक एक सर्व्हिसेस ॲड करायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा जी पहिली पिन कमेंट आहे त्यामध्ये सुद्धा ह्या लिंक उपलब्ध आहेत. तर आजच्या आज ते डाउनलोड करून इन्स्टॉल करा जर केलेलं नसेल. आता आपण पुढची माहिती बघूया ती म्हणजे लाईव्ह मार्केट सेशन विषयी. उद्या म्हणजे मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचं जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधील सदस्यांसाठी असणार आहे. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधील सदस्यांसाठी दररोज सकाळी नऊ वाजल्यापासून साडेदहा वाजेपर्यंत लाईव्ह सेशन असतं आणि इतर सदस्यांसाठी आठवड्यातनं तीन दिवस असतं. तर उद्याचं सेशन फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधल्या सदस्यांसाठी असणार आहे. आता आपण पुढे जाऊया आणि पेड कोर्सेस बद्दल थोडक्यात माहिती बघूया. तर ऑगस्ट दोन हजार पंचवीस बॅचसाठी सर्व पेड कोर्सेसच्या ऍडमिशन सुरू झालेले आहेत. यामध्ये आपले पेड कोर्सेसमध्ये मनी मशीन कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे आणि ह्या दोघांना एकत्र करून कॉम्बो कोर्स आहे आणि ह्या सगळ्याला एकत्र करून आपला जो आत्मा कोर्स आहे ज्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व कोर्सेस आहेतच, त्याबरोबर मार्केटचं विश्लेषण हे ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्सच्या सहाय्यानं कसं करायचं तर ते आत्मा कोर्समध्ये शिकवलं जातं. तर अशा सर्व कोर्सेसच्या ॲडमिशन सध्या सुरू आहेत. तुम्हाला जर ह्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine ह्या नंबरवर जर पाठवला तर तुम्हाला ह्या सर्व कोर्सेसची माहिती रिप्लायमध्ये दिली जाते. तर हे झालं महत्त्वाच्या काही माहितीच्या संदर्भात. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि हे पेड कोर्सेसची माहिती आहे. ओके, आपण आता इंडेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी तुम्हाला डायरेक्टली घेऊन जातोय चार्टवर आणि इथे मी सगळ्यात पहिल्यांदा निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. आता निफ्टीचा चार्ट आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये ओपन करूया आणि मी तुम्हाला इथे दाखवतो की कशा पद्धतीनं आज मार्केटमध्ये ओपनिंग झालं. तर इथे तुम्ही बघू शकता ही पहिली कॅन्डल होती. आज आपल्याला मार्केटमध्ये थोडंसं गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. ओपनिंग झाल्यानंतर खाली आलं. जनरली काय असतं, आदल्या दिवशीचा जर गॅप अप ओपन झालं तर आदल्या दिवशीचा जो क्लोजिंगचा एरिया असतो तर त्याच्या म्हणजे शुक्रवारचं जे क्लोजिंग होतं त्याच्या आसपास सपोर्ट घेतला गेला आणि आपल्याला मार्केटमध्ये पहिल्या पंधरा मिनिटामध्ये तेजी बघायला मिळाली. पुढच्या पंधरा मिनिटामध्ये किंमत परत खाली आली आणि त्याच्या पुढच्या पंधरा मिनिटामध्ये किंमत परत वर गेली. आता जनरली काय होतं की आदल्या दिवशीचा ट्रेंड जर निगेटिव्ह असेल तर दुसऱ्या दिवशी जनरली ह्या लोकांना ट्रॅप करण्यासाठी आपल्याला गॅप अप ओपनिंग आणि ओपनिंग नंतर वर राहण्याची आपल्याला एक टेंडन्सी मार्केटमध्ये बघायला मिळते. तर त्यामुळे जनरली मी नेहमी सांगतो की पूर्वी B T S T, S T B T अशा प्रकारचे जे ट्रेड होते आणि ज्याच्यामध्ये आता ते ट्रेडचं थोडंसं स्वरूप बदललंय. पूर्वी काय असायचं की आपल्याला असं लक्षात येते की हे सेलिंग होतंय तर दुसऱ्या दिवशी सेलिंग कंटिन्यू होण्याची शक्यता जास्त असायची ओपनिंगला. मग तिथे आपल्याला काय होतं, एस टी बी टी वगैरे करता येत होतं किंवा तेजी असेल बरोबर आणि इथे क्लोज झालं असेल तर दुसऱ्या दिवशी गॅप अप ओपन होऊन थोडं वर जाण्याची शक्यता असायची. म्हणजे बी टी एस टी करण्याची आपल्याला त्याच्यामध्ये चान्स असायचा. आता थोडंसं उलटं झालंय की आता आपल्याला ट्रेड कंटिन्युएशन दुसऱ्या दिवशी बघायला मिळत नाही तर ट्रेड रिव्हर्सल दुसऱ्या दिवशी बघायला मिळतं. तर त्यामुळे बी टी एस टी आणि एस टी बी टी ह्या संकल्पनांमध्ये आता थोडासा बदल करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. असो, तो एक वेगळा विषय आहे. आपण आज काय झालं ते बघूया. मग ह्या सुरुवातीच्या पाऊण तासामध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला कन्फ्यूज परिस्थिती मार्केटमध्ये बघायला मिळाली. त्यानंतर मात्र एक बाउन्स आला आणि हा बाउन्स कुठपर्यंत आला तर आदल्या दिवशीचा जो पहिला स्विंग हाय होता तर तिथपर्यंत आपल्याला हा बाउन्स बघायला मिळाला. त्यानंतर एकदा प्रॉफिट बुकिंग आलं आणि त्यानंतर जो बाउन्स आला तो तुम्ही बघू शकता नॉनस्टॉप, म्हणजे शेवटची पंधरा मिनिटं सोडल्यास आपल्याला आणि मध्ये ही एक कॅन्डल सोडल्यास आपल्याला कंटिन्युअस तेजी बघायला मिळाली. तर अशा पद्धतीनं आज आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली. आता काय झालं की मी ह्या विकेंडला आजच्यासाठी म्हणजे सोमवारच्यासाठी व्हिडिओ बनवू शकलो नाही. याचं कारण असं आहे की जनरली मी वैयक्तिक गोष्टी सांगत बसत नाही, पण रविवारी माझा वाढदिवस होता आणि त्याच्यामुळे आणि रविवारी आल्यामुळे काय झालं की थोडंसं फॅमिली फंक्शन होतं त्या दिवशी आणि त्याच्यामध्ये आपल्याला व्हिडिओ रेकॉर्ड करून देता म्हणजे देता आला नाही. आणि सोमवारी आजचं सकाळचं सुद्धा जे लाईव्ह सेशन असतं तर ते आपल्याला घेता आलं नाही. याचं कारण तेच होतं आणि मी तसा मेसेज सुद्धा ग्रुपवर शेअर केलेला होता. तर आता आपल्याला उद्यापासून लाईव्ह सेशन आणि सर्व गोष्टी रेग्युलर चालू होतील. आजचा व्हिडिओ तर तुम्हाला आता बघताच आहात. तर आता उद्या काय होऊ शकतं म्हणजे बारा तारखेला काय होऊ शकतं तर ते आपण बघूया. तर बारा तारखेला आपल्याला काय दिसतंय की ओपनिंगमध्ये थोडंसं जर खाली गेलं तर हा जो सगळा मी इथे काढलाय ना हा सगळा सपोर्ट झोन आहे. ओके, हा सगळा काय आहे, सपोर्ट झोन आहे. म्हणजे जर खाली गेलं तर कुठपर्यंत खाली येऊ शकतं, चोवीस पाचशे पंचावन्नची एक लेवल आहे, चोवीस पाचशे पंचवीसची एक लेवल आहे आणि चोवीस हजार पाचशेची एक लेवल आहे. इथून कुठून तरी म्हणजे ह्या एरियातनं किंवा ह्या एरियातनं किंवा ह्याच्या थोडंसं खाली पाचशेच्या थोडं खाली जाऊन परत वर येऊन असं आपल्याला एक बाउन्स बघायला मिळू शकतो. आणि वर जात असताना आपल्याला पुन्हा साधारणपणे चोवीस हजार सहाशेच्या आसपास एकदा खाली येईल कदाचित सकाळी आणि त्यानंतर जर वर जायला लागलं तर आपल्याला चोवीस हजार सहाशे किंवा चोवीस हजार सहाशे पन्नास, चोवीस हजार सातशे वगैरे असे टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. आणि आपण साधारणपणे हा जो हाय आहे त्याच्या आसपास एक फायनल टार्गेट ठेवू शकतो. ॲक्च्युली त्याच्याही थोडंसं वर जाण्याची शक्यता आहे जर इथून आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळालं, आणि जे बघायला मिळण्याची शक्यता थोडीशी जास्त आहे. सत्तर ते ऐंशी टक्के शक्यता अशी आहे की ह्या एरियात येऊन रिव्हर्स होऊन पुन्हा एकदा आपल्याला हा हाय ब्रेकआउट होऊन वर जाताना बघायला मिळेल. तर अशा प्रकारची आपल्याला शक्यता दिसते आहे. तर त्यामुळे उद्यासाठी आपल्याला जर ओपनिंगला खाली आलं तर बाय ऑन डिप्स अशा प्रकारची स्ट्रॅटजी आपल्याला जर ठेवली तर ती जास्त योग्य ठरेल असं माझं वैयक्तिक विश्लेषण आहे. तुम्ही तुमचं विश्लेषण करून त्यानुसार तुमचा ट्रेडिंगचा डिसिजन घेऊ शकता. तर इथे मी लेवल पुन्हा सांगतोय, चोवीस हजार पाचशे पंचावन्न, चोवीस हजार पाचशे पंचवीस आणि चोवीस हजार पाचशे. तर हा सपोर्ट झोन आहे आणि ह्या एरियामध्ये एकदा सपोर्ट घेऊन बाउन्स येऊ शकतो आणि त्या बाउन्स नंतर काय होईल तर ते मी तुम्हाला उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये सांगेन. पहिली ॲक्शन आपल्याला आजच लक्षात आली तर दुसरी ॲक्शन जी आहे ती उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये आपल्याला लक्षात येऊ शकेल. तर त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीमध्ये मात्र काय झालं बघा, पहिल्या पंधरा मिनिटामध्ये ओपनिंग गॅप अप झालं, खाली आलं, आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा एरिया होता, या एरियामध्ये सपोर्ट घेतला, बाउन्स घेतला, त्यानंतर डायरेक्ट खाली आलं. इथे बघा पण इथे काय झालं, डब्ल्यू पॅटर्न बनल्यासारखा झाला. पण हा ब्रेकआउट जो झाला आपल्याला, हा ब्रेकआउट थोडा वेळ आपल्याला कन्फ्यूज करत राहिला. मार्केट नेहमी काय करतं, ब्रेकआउट देण्यापूर्वी एकदा तुम्हाला कन्फ्यूज करतंय. इथे डब्ल्यू पॅटर्न तुम्हाला क्लिअर कट दिसतोय, त्याचं ब्रेकआउट सुद्धा दिसतंय, पण तुम्ही ह्या ब्रेकआउटला समजा जर ट्रेड घेतला असाल तर जवळजवळ तासभर तुम्हाला इतकं कन्फ्यूज केलं असणार आणि त्यानंतर हे खाली आलं, ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना काय वाटलं असणार की नाही, मार्केटचा पहिला ट्रेंड डाऊनवर्डच आहे, तर मार्केट कदाचित आता खालीच जाईल. म्हणजे एक तर तुमचा कॉन्फिडन्सला पूर्णपणे घालवलं जातं, त्यानंतर असं दाखवलं जातं की आता नाहीच वर जाणार आहे आणि त्यानंतर मार्केट वर जातं. तर ही कायम मार्केटची चाल असते, ही लक्षात ठेवा की ज्या वेळेला आपल्याला दिसतंय डब्ल्यू पॅटर्न बनलाय प्रॉपर पद्धतीनं, तर अशा वेळेला वर जाण्याची शक्यता जास्त असते. तर इथे आता उद्या काय होऊ शकतं, तर इथे मी उद्यासाठी काही लेवल्स काढले आहेत. पंचावन्न हजार चारशे पंचावन्नची वरची लेवल आहे, पंचावन्न हजार तीनशे पंच्याहत्तरची दुसरी लेवल आहे आणि पंचावन्न हजार तीनशे पाचची तिसरी लेवल आहे. ह्या एरियामध्ये सपोर्ट घेऊन आपल्याला वर जाऊ शकतं आणि वर जाताना पुन्हा एकदा हा जो हाय बनलाय ह्या लेवल पर्यंत आपल्याला जाऊ शकतं, त्याच्यावर पंचावन्न हजार सहाशे पन्नास पर्यंत जाऊ शकतं, कारण पंचावन्न हजार सहाशे पन्नास लाच पूर्वीचा हाय आपल्याला इथे बनलेला दिसतोय, तर त्यामुळे तीच लेवल आपल्याला पुन्हा येताना दिसू शकते. तर अशा पद्धतीनं दिसतंय. कदाचित काय होईल, इथनं जाईल, कदाचित इथनं जाईल, कदाचित ह्याच्यापेक्षा थोडंसं खाली जाऊन सुद्धा वर येईल. तर अशा प्रकारची शक्यता आपल्याला दिसतेय. तर हे मी तुम्हाला इथे दाखवतो, ह्या लेवल सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता. हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर सेन्सेक्समध्ये आपल्याला काय दिसतंय, सेम दिसतंय जसं आपल्याला निफ्टीमध्ये दिसलं होतं. सेन्सेक्समध्ये बघा पहिला पाऊण तास आपल्याला कन्फ्युजन केलं, म्हणजे इथे क्लिअर कट काही कळलं नाही. पहिली सुद्धा बघितलं तर डोजी कॅन्डल आहे, वरच्या बाजूला पण हे दिसते, खालच्या बाजूला पण वीक दिसते, वरच्या बाजूला पण वीक दिसते. तर त्यामुळे इथे काय झालं, इथे दोन्ही बाजूला मुवमेंट झाली. दुसऱ्या कॅन्डलमध्ये पण तसंच झालं, तिसऱ्या कॅन्डलमध्ये पण तसंच झालं आणि मग फायनली ब्रेकआउट आला. ह्या लेवलच्या आसपास आपल्याला रेजिस्टन्स घेतला गेला, खाली आलं, म्हणजे पूर्ण तसंच झालं. बघा इथे सुद्धा जर बघितलं ना तर तुम्हाला लक्षात येईल डब्ल्यू पॅटर्न म्हणून वर गेलं, डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट दिला, बऱ्यापैकी प्रॉफिट दिलं, पूर्ण टार्गेट द्यायच्या आधी काय केलं, परत एकदा खाली आणलं लेवल टेस्ट करायला आणि मग फायनली वर गेलं. म्हणजे पूर्ण कन्फ्यूज करून तुम्हाला असं दाखवलं की पहिल्यांदा वर जाईल, मग कन्फ्युजन क्रिएट केलं आणि मग वर गेलं. तर ही नेहमी मार्केटची मुवमेंट अशा पद्धतीनं होते. आता उद्या काय होऊ शकतं, तर उद्या काय होऊ शकतं याच्यामध्ये आपण ह्या तीन लेवल काढलेल्या आहेत. ऐंशी हजार चारशे पंच्याऐंशी ही पहिली लेवल आहे, ऐंशी हजार तीनशे पंच्याऐंशी ही दुसरी लेवल आहे आणि ऐंशी हजार तीनशे दहा ही तिसरी लेवल आहे. ह्या एरियामध्ये कुठेतरी आपल्याला सपोर्ट घेऊन किंमत पुन्हा एकदा वर जाताना बघायला मिळू शकते. तर अशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट होऊ शकते. तर मी तुम्हाला इथे अंदाजे दाखवतो की काय होऊ शकतं, याच्याही खाली येऊन सुद्धा परत वर जाऊ शकतं. तर त्यामुळे ओपनिंगला जर सुरुवातीला खाली आलं तर ह्या एरियामध्ये सपोर्ट घेऊन किंमत एकदा वर जाईल आणि वर जाताना हा जो हाय बनला होता आज, तर तो हायच्या जवळ येईल, कदाचित तो ब्रेकआउट करून सुद्धा थोडंसं वर जाईल आणि वर जाताना मग आपल्याला ही जी लेवल आहे ही लेवल आपल्याला काय करावी लागेल, एक फायनल टार्गेट म्हणून ठेवावी लागेल. ह्याच्या आसपास कुठे तरी आपल्याला जाऊ शकतं, थोडंसं खाली राहील, थोडं या लेवलला टच करेल किंवा थोडंसं वर सुद्धा जाईल. अशा पद्धतीने आपल्याला मुवमेंट होताना दिसू शकते. तर हे झालं तीनही इंडेक्स मधलं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या शेवटच्या पार्टकडे आलेलो आहोत. मात्र जाता जाता जे नवीन सदस्य असतील, जे सदस्य हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील किंवा अलीकडेच एक दोन व्हिडिओ बघितले असतील, त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना मला सांगायच्या आहेत. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मला जॉईन करायचं असेल, या परिवारात सामील व्हायचं असेल, तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. आपले जे ग्रुप आहेत व्हॉट्सअप टेलिग्रामचे, हे ग्रुप जॉईन करा. तसंच आपलं ॲप जे आहे हे सुद्धा डाउनलोड करा आणि ग्रुप आणि ॲपची जी लिंक आहे ती ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन या सर्व गोष्टी तुम्ही करू शकता. एकदा ह्या दोन गोष्टी केल्यात की तुम्ही ShareMarket Marathi परिवारात सामील व्हाल. आता एकदा तुम्ही परिवारात सामील झालं की तुम्हाला माहिती पाहिजे की आपल्या ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर आपल्याकडे तीन लेव्हल आहेत. पहिली लेव्हल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेव्हल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेव्हल आहे पेड कोर्सची. तर अशा तीन लेव्हलमध्ये आपण शेअर मार्केटचं शिक्षण देत असतो. आता हा जो FreeCourse आहे याच्यामध्ये काय काय आहे, तर आत्ताचा जो तुम्ही व्हिडिओ बघताय याला आपण दैनंदिन विश्लेषण मालिका असं म्हणतो. दररोज संध्याकाळी उद्या काय होईल हे विश्लेषण करून सांगितलं जातं. तर हा व्हिडिओ फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याचबरोबर सोमवार, बुधवार, शुक्रवार सकाळी नऊ वाजल्यापासून साडेदहा वाजेपर्यंत मार्केट चालू असताना आपण लाईव्ह मार्केट सेशन घेतो, तर तो सुद्धा ह्या फ्री कोर्सचाच पार्ट आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. आपले ग्रुप डाउनलोड म्हणजे ग्रुप जॉईन केले असतील आणि ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलं असेल तर ह्या सगळेजण इलिजिबल आहात ह्या दररोजचा व्हिडिओ बघायला आणि तीन दिवस जे सेशन असतं ते बघायला, बरोबर. आता ह्याचं नाव FreeCourse असं ठेवलंय, त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण तीन कोर्सेस सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलेले आहेत. ज्यामध्ये पहिला कोर्स आहे, तुम्ही अगदी नवीन असाल आणि शेअर मार्केटची अगदी पहिल्यापासून सुरुवात करायची असेल तर आपला पहिला कोर्स आहे शेअर मार्केट स्टार्टर कोर्स, तर तो करू शकता. त्याच्यामध्ये सर्व माहिती अगदी व्यवस्थित सांगितलेली आहे. त्यानंतर आपला दुसरा कोर्स आहे, त्याचं नाव आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. तुम्हाला एकदा बेसिक कळलं की मग तुमची इच्छा होते की टेक्निकल अनालिसिस करायचं आहे, मार्केटचं विश्लेषण केल्याशिवाय मार्केटमध्ये डिसिजन घेता येत नाहीत, तर मार्केटचं विश्लेषण कसं करायचं, तर त्याच्यासाठी आपला हा टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे. आता हा जो टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे याच्याविषयी मी असं सांगू शकतो की कुठल्याही पेड कोर्समध्ये जेवढं शिकवलं जाणार नाही एवढी माहिती आपण या कोर्समध्ये शिकवत असतो. त्यामुळे अतिशय उत्तम असा कोर्स आहे आणि तो तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट करू शकता. त्यानंतर आपला तिसरा कोर्स आहे, तुम्हाला बेसिक यायला लागलं, टेक्निकल अनालिसिस यायला लागलं की तुम्हाला वाटणार की आपल्याला आता ट्रेडर व्हायचं आहे, तर आपला तिसऱ्या कोर्सच असा आहे की ज्याचं नाव आहे मला ट्रेडर व्हायचं आहे, बरोबर. तर त्याच्यामध्ये ट्रेडर होण्यासाठीच्या काय काय गोष्टी असतात तर त्याच्याविषयी सर्व माहिती सांगितलेली आहे. अशा पद्धतीनं ह्या पाच गोष्टींचा म्हणजे दोन सर्व्हिसेस आणि तीन कोर्सेसचा मिळून जो एक बुके तयार होतो, ह्या बुकेचं नाव आहे FreeCourse, बरोबर. तुम्हाला ह्या FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर व्हॉट्सअपमध्ये FreeCourse असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला nine four zero five nine two seven nine eight nine ला पाठवा. तुम्हाला सर्व फ्री कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. हे सर्व फ्री कोर्सेस तुम्हाला ॲपमध्ये उपलब्ध आहेत. तर हे झालं फ्री कोर्सेस विषयी पहिली लेवल तुमच्या लक्षात आली. दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची. तर प्रीमियम ग्रुप ही काय संकल्पना आहे हे समजून जर घ्यायचं असेल तर प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती पाठवली जाईल. आता जसं आपले फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत तसं प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप सुद्धा तुम्हाला ॲपमध्येच घेता येणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला ॲपमध्येच तुम्ही प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला तिसरी लेवल जी आहे पेड कोर्स ह्याच्याविषयी माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. आता फ्री कोर्स ॲपमध्येच घेता येतात, प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप ॲपमध्ये घेता येते, तसं पेड कोर्सची ॲडमिशन सुद्धा ॲपमध्ये चालू आहे, तर तिथनंच तुम्ही घेऊ शकता. आता हे झालं आपल्याला तिन्ही लेवलचं. पेड कोर्समध्येच आता आपण नवीन एक कोर्स चालू केलाय ज्याचं नाव ठेवलंय आत्मा कोर्स. आता ह्या आत्मा कोर्समध्ये आपण काय करतो, ज्योतिषशास्त्र, खगोलशास्त्र, टेक्निकल अनालिसिस आणि गणित अशा चार शास्त्रांना एकत्र करून मार्केटचं विश्लेषण जास्तीत जास्त ॲक्युरेट कसं करायचं, नव्वद ते पंच्याण्णव टक्के ॲक्युरसी म्हणजे जो इतर कुठल्याही ठिकाणी तुम्हाला मिळू शकणार नाही इतकी ॲक्युरसी तुम्हाला या आत्मा कोर्स केल्यानंतर मार्केटच्या विश्लेषणामध्ये मिळू शकते. आणि ही Astro जर समजा तुम्हाला ॲक्युरसी मिळवायची असेल तर तुम्हाला आत्मा कोर्ससाठी ॲडमिशन घेणं आवश्यक आहे. तर आत्मा कोर्सला जर ॲडमिशन घ्यायची असेल तर आत्मा कोर्स अशा दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवलात तर तुम्हाला आत्मा कोर्सची संपूर्ण माहिती सांगितली जाईल. तर हे झालं मार्केटच्या विश्लेषणाच्या संदर्भात आणि नवीन सदस्यांच्या संदर्भात. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलोय. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला नक्कीच लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा तुम्हाला काही सूचना सांगायच्या असतील तरी त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगू शकता. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.